कळवण तालुक्यातील खेडगाव ककाणे या दोन्ही गावांना जोड जोडणाऱ्या पुलावरती गेल्या दोन ते तीन वर्षापासून मोठे भगदाड पडलेले आहे. मात्र आपल्या कळवण तालुक्यातील बांधकाम विभागाच्या प्रशासनाला वेळ मिळत नसल्याने आज अखेर खेडगाव आणि ककाणे गावातील तरुणांनी आपल्या स्वतःच्या जे सी बी आणि ट्रॅक्टरच्या आणि हाताच्या साहाय्याने तेथील खड्डं बुंजव भगदाड बुंजवण्याचं काम हाती घेतलेलं आहे. आपण बघू शकतो, कारण खेडगाव या ठिकाणी मोठे असे सिद्धविनायकाचं मंदिर आहे आणि दर महिन्याला चतुर्थीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येत असतात आणि रात्री बेरात्री आप मोठा अपघात घडू नये हे तेथील तरुणांच्या लक्षात आल्यानंतर आज अखेर खेडगाव आणि ककाणे येथील तरुणांनी आपल्या स्वतःच्या हाताने तेथील भगदाड गुंजण्याचं काम हाती घेतलेलं आहे. आपण बघू शकतो का स्वतः हाताने सिमेंट आणि वाळू खडी पसरवण्याचं काम हे तरुण करत आहेत. मात्र आपल्या कळवण तालुक्यातील बांधकाम विभागाचे जे कोणी अधिकारी प्रशासन आहेत, मात्र यांनी तीन वर्षात या कामाची दखल घेतली नाही. कारण आज तरुणांना नाविलाजाने हे काम स्वतःच्या हाताने करावं लागत आहे. कारण दिवसेंदिवस भगदाड मोठं होत आहे आणि या भगदाडामध्ये कधीही कुठल्याही वेळेस मोठा अपघात होण्याची शक्यता होती. हे त्या तरुणांच्या लक्षात आल्यानंतर त्या तरुणांनी आज हे काम हातामध्ये घेऊन आणि स्वतःच्या हाताने करत आहेत.